घेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आता पुढच्या बातमीकडे वळतोय. भाजपचे आमदार nitesh rane यांचा जामीन अर्ज फेटाळला गेलाय. santosh parab हल्ल्याप्रकरणी नितेश राणेंनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. त्यामुळे nitesh rane यांच्यावर अटकेची टांगती तलवार कायम आहे. पोलिसांकडून nitesh rane यांचा शोध सुरू आहे. santosh parab halla प्रकरणात nitesh rane अडचणीत आलेत. सत्र न्यायालयानं जामिनाचा अर्ज फेटाळल्यामुळे आता nitesh rane यांच्यासमोर हायकोर्टात जाण्याचा पर्याय असणार आहे.
हायकोर्टमध्ये डेफिनेटली जाणं एक ऑप्शन आहे. या संदर्भात योग्य ते आम्ही सगळे डिस्कशन करून डिसिजन घेऊ, पण मोस्ट प्रोबेबली आम्हाला हायकोर्टमध्ये जावंच लागेल. जसं मी काल सांगितलं होतं त्याप्रमाणे जर समजा इकडे नामंजूर झाला तर या न्यायालयाचा निर्णय हा फायनल असतो. त्याच्याविरुद्ध जर काय करायचं असेल अपील तर आपल्याला हायकोर्टमध्ये करावं लागेल.
पण आता वेळ जर आपण बघितली तर हायकोर्टाची वेळ संपलेली आहे.
नाही, हायकोर्टमध्ये असं लगेच आत्ता गेल्यामुळे होतच नसतं कधी अदरवाईज, पण आम्हाला उद्या जरी फाईल करायला लागलं तरी ते बोर्डवरही पण थोडा वेळ लागतोच त्याला.
तुम्हाला
तुम्हाला ऑर्डर कॉपी नितेश राणेंच्या अर्ज फेटाळची.
अजून मिळालेली नाही आहे, त्यामुळे त्याची कारणं काय आहे ती कळली नाही. परंतु एकंदरीत जे ऑनरेबल जजनी आम्हाला सांगितलं डायसवरनं ते असं की जे मोबाईल फोन होते ते जप्त करायचे, त्याकरता कस्टडीची गरज आहे.
हा राजकीय विषय जरी असला तरी याची सुरुवात कुठनं झाली? हा प्रचारक होता, प्रचारक असताना त्याने प्रचार करू नये म्हणून नितेश राणेंनी हल्ला केला, हे आता कोर्टात निष्पन्न झालेलं आहे. आणि त्यामुळे हल्ला झाल्यानंतर त्या आरोपींना अटक करता कामा नये की काय? एखादा लागला की आपण त्याच्या मृत्यूची वाट बघणार आहोत की काय? खरं तर माझं आपल्यामार्फत आणि जठार खरं तर आमचे चांगले मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत. जठारांनी खरं तर अशा लोकांची बाजू घेता कामा नये, कारण याच नितेश राणेंनी बंगला वेंगुर्ल्यामध्ये निवडणुकीच्या आधी राडा केला, याच नितेश राणेंनी तोडफोड केली, केसवानी बिल्डरला धमकी दिली, याच नितेश राणेंनी राजन तेलीच्या मुलग्याला ट्रेनमध्ये ढकलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे यांची पार्श्वभूमी ही वेगळी आहे.
शिवसेनेचे आमदार आणि इतर नेत्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाईच्या नोटिसा पाठवल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीसाठी मतदान पार पडलं आणि आज मतमोजणी आहे. त्यामुळे जिल्ह्यात कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी या नोटीस पाठवलेल्या आहेत. कोणालाही विजयी मिरवणुका काढता येणार नाहीत. 5 पेक्षा अधिक लोकांना एकत्र येता येणार नाही. दरम्यान केंद्रीय मंत्री narayan rane गोव्याहून मुंबईकडे रवाना झाले. इतरही घडामोडी पाहायच्या आहेत एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा सकाळच्या बातम्या.